नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीतील दुसऱ्या अध्यायातील 18व्या ओवीचा अर्थ आणि तिच्या मागील गहन तत्त्वज्ञान समजून घेणार आहोत. <clears throat> ही ओवी सांख्ययोगाच्या संदर्भात आहे, जिथे श्रीकृष्ण अर्जुनाला जीवनातील खरं धैर्य आणि कर्तव्य याविषयी सांगतात. चला तर या थोडक्यात आणि रंजकपणे ओवीचा अर्थ जाणून घ्या. तत्पूर्वी व्हिडिओला पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक द्या आणि आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. <clears throat> संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायात सांख्ययोगात अर्जुनाच्या मनातील संभ्रम दूर करण्यासाठी श्रीकृष्णाचे उपदेश सांगितले आहेत. यातील 18वी ओवी आहे, तू अनुचिता चित्त नेदिशी धीरू काहीच न सांडिशी, तुझे नामे अपयशी दिशा लांघिजे. या ओवीचा मराठीतला साधा अर्थ असा आहे, श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, तू आपलं मन अयोग्य विचारांनी विचलित होऊ देऊ नकोस. तुझं धैर्य कुठे गेलंय? तुझ्या या कृतीमुळे तुझ्या कीर्तीला कलंक लागेल आणि सर्व दिशांना तुझं अपयश पोचेल. हा संदेश अर्जुनाला उद्देशून आहे, जो युद्धभूमीवर आपल्या नातेवाईकांविरुद्ध लढण्याच्या विचाराने दुःखी आणि संभ्रमित झाला आहे. श्रीकृष्ण त्याला सांगतात, अशा कमकुवत मनोवृत्तीमुळे त्याची खरी ओळख आणि कर्तव्य धोक्यात येईल. या ओवीतून संत ज्ञानेश्वर महाराज आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतात. मनाचा धैर्य आणि कर्तव्यनिष्ठा ही योद्ध्याची खरी संपत्ती आहे. अर्जुन हा पराक्रमी योद्धा आहे, पण त्याच्या मनात कारुण्य आणि संभ्रम निर्माण झाला आहे. श्रीकृष्ण त्याला समजावतात की ही कमजोरी त्याच्या खऱ्या स्वभावाला शोभत नाही. याचा अर्थ मन चुकीच्या विचारांनी भरू नये. जीवनात संकट येतात, पण त्याचा सामना धैर्यानं करणं महत्त्वाचं असतं. धैर्य सोडू नये, कारण धैर्य हेच आपल्याला संकटातून बाहेर काढतं. जर तुम्ही तुमचं कर्तव्य टाळलं तर तुमची कीर्ती आणि नावाला कायमचं नुकसान होईल. हा संदेश फक्त अर्जुनासाठीच नाही, तर आपल्या सर्वांसाठी आहे. आजच्या काळातही आपण अनेकदा संकटांना घाबरतो, कर्तव्यातून पळ काढतो. पण ही ओवी सांगते की धैर्य आणि कर्तव्यनिष्ठा हेच आपलं खरं सामर्थ्य आहे. आजच्या काळात ही ओवी आपल्याला कशी लागू होते? समजा तुम्ही एखाद्या कठीण परिस्थितीत आहात, मग ती नोकरी, शिक्षण किंवा वैयक्तिक आयुष्यातली समस्या असो. अशा वेळी मनात भीती, संभ्रम येणं स्वाभाविक आहे. पण श्रीकृष्ण आणि ज्ञानेश्वर महाराजांनी संदेश आहे, संभ्रमाला बळी पडू नका, धैर्याने पुढे जा. समजा तुम्हाला एखादी मोठ्या जबाबदारी घ्यायची आहे, पण तुम्ही घाबरतात की मी यशस्वी होईन का?
अशा वेळी ही ओवी आपल्याला प्रेरणा देते. आपलं कर्तव्य सोडू नका, कारण कर्तव्य टाळलं तर पश्चाताप आणि अपयशच हाती लागेल. या उलट धैर्याने पुढे गेलात तर यश मिळेल, तुमची कीर्तीही देखील वाढेल. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ही ओवी इतक्या सुंदर आणि साध्या शब्दात मांडली आहे की साध्या सामान्य माणसाला देखील समजेल. त्यांच्या काव्यमय शैलीतून तत्त्वज्ञान आणि जीवनाचं सार एकाच वेळी आपल्या मनात रुजतं. ही ओवी आपल्याला सांगते की जीवनात येणाऱ्या आव्हानांना धैर्यानं सामोरं जाणं हेच खरं युद्ध आहे. मित्रांनो, ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील 18वी ओवी आपल्याला धैर्य, कर्तव्य आणि आत्मविश्वासाचं महत्त्व शिकवते. श्रीकृष्णाचा हा संदेश आजही तितकाच प्रासंगिक आहे. मग पुढच्या वेळी तुम्ही कोणत्या कठीण परिस्थितीत असाल तर ही ओवी आठवा आणि धैर्याने पुढे जा. तुम्हाला ही ओवी आणि त्याचा अर्थ कसा वाटला खालील कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि हो, अशाच प्रेरणादायी आणि तत्त्वज्ञानाने परिपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तोपर्यंत पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत धैर्याने आनंदाने राहा. रामकृष्ण हरी.